नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, केंद्र सरकारने PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर केल्यानंतर शेतकरी मित्र विचारत आहेत की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, आज राज्य सरकारची महत्त्वाची कॅबिनेट बैठक पार पडली असून या बैठकीत नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला मंजुरी दिली असून त्या संदर्भातील आज तारीख जाहीर केली आहे. ती तारीख काय आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या वतीनं PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची 2 ऑगस्ट रोजी तारीख जाहीर केली आहे. मात्र नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख काय असा प्रश्न शेतकऱ्यांना नक्कीच पडला असेल. मित्रांनो, केंद्र सरकारची तारीख जाहीर झाल्यानंतर आज राज्य सरकारनं देखील नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने PM किसान योजना सुरू केली, त्याच अनुषंगाने महायुती सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता 3 टप्प्यांमध्ये दिला जातो, म्हणजेच वर्षाला 6000 रुपये दिले जातात. मित्रांनो, आतापर्यंत महायुती सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 6 हप्ते दिले असून आज अखेर सातव्या हप्त्याला मंजुरी देत त्यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली असून येणाऱ्या 9 ऑगस्ट 2025 म्हणजेच ऐन रक्षाबंधन दिवशी हा हप्ता जमा होणार आहे. धन्यवाद.